जुना पुणे नाशिक रोड, भेंडेमळा, धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले रस्ता तसेच गावामधील विविध ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. याबाबत ग्रामस्थांनी परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमामधून संजय थोरात यांना माहिती दिली होती. याबाबत थोरात यांनी मंचर नगरपंचायतचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधून माहिती देत वारंवार पाठपुरावा केला असता मंचर नगरपंचायतच्या माध्यमामधून भेंडेमळा रोड, लक्ष्मी रोड येथील रस्त्यावरील तसेच गावामधील विविध रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात आले आहेत. अजूनही त्या ठिकाणी खड्डे असतील तर ते खड्डे देखील पुढील काळामध्ये भरले जातील असे अधिकाऱ्यांनी म्हटलंय. भेंडेमळा येथील खड्डे बुजवल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी नगरपंचायतचे अधिकारी आणि भाजपचे नेते संजय थोरात यांचे आभार मानलेत.
तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव अनिकेत सुधीर बेंडे. अ, आम्ही एक दीड महिन्यापूर्वी संजय भाऊ थोरात यांचा परिवर्तन हेल्पलाईन या संप या कार्यालयाला त्यांच्या सर्प संपर्क साधला होता. काही आमच्या या जुना पुणा नाशिक रोड भेंडेमळा या ठिकाणी या रस्त्याची बरेच दिवस म्हणजे गेले काही वर्ष म्हणलात तरी चालेल, त्या रस्त्याची दुरवस्था झालेली होती. बराच पाणी पाण्याचा साठा त्या ठिकाणी होत होता आणि गाड्यांचा म्हणजे तिथे काही ठिक काही काही वेळा अपघातही झालेला आहे त्या जागी. आणि काल अ, संजय भाऊ थोरात यांच्या स परिवर्तन या स यांच्यामार्फत आणि आपल्या मंचर नगर पंचायतमार्फत हे काम पंधरा दिवसात, आमच्या तक्रारीनंतर पंधरा दिवसात आज हे पूर्ण झालेलं आहे. परिवर्तन हेल्पलाईन आणि संजय भाऊ थोरात व आपले नगरपंचायत यांच्यामार्फत आज हे जे काम अ, बरेच दिवस अडकलेलं होतं, आज ते पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मी त्यांचे जाहीर आभार मान मानतो.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.